नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, मका, शेवगा आणि तूर बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात मागील काही दिवसांपासून सोयाबीनच्या दरात वाढ होतीये. जानेवारी महिन्यात सोयाबीन भावाला चांगलाच आधार मिळालाय. आजही प्रक्रिया प्लांट्सच्या खरेदी भावात वाढ झाली होती. पुढे सोयाबीन आणि सोया तेलला उठाव मिळत असल्याने भाव सुधारलेत. आज प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव पाच हजार चारशे पन्नास ते पाच हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीन सरासरी पाच हजार शंभर ते पाच हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. सोयाबीनच्या भावाला चांगला आधार असल्याने दर टिकून राहतील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापसाच्या भावात झालेली सुधारणा कायम आहे. आता सीसीआय यंदाच्या हंगामात खरेदी केलेला कापूस विकतोय, यामुळे दरावर याचाही परिणाम होतोय. सीसीआयने कापूस विक्रीचे भाव कमी केले नाहीत, यामुळे आधारही आहे. सध्या बाजारात कापूस सात हजार नऊशे ते आठ हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. बाजारातील कापसाची आवकही कमीच आहे. खुल्या बाजारात कापसाचे भाव वाढल्याने सीसीआयची खरेदीही कमी झाली आहे. पुढील काळात बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे. याचा आधार कापसाच्या भावाला मिळेल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात यंदा मक्याचा भाव दबावातच आहे. मक्याचं उत्पादन यंदा गेल्या वर्षीपेक्षा वाढलंय, तर दुसरीकडे मागणी कमी आहे. याचा फटका बाजारात शेतकऱ्यांना बसतोय. मक्याचा भाव हमीभावापेक्षा कमीच आहे. यंदा सरकारने मक्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे रुपये हमीभाव जाहीर केलाय, तर बाजारात सध्या एक हजार सातशे ते दोन हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. हमीभावाने मक्याची खरेदीही धीम्या गतीने सुरू आहे. याचा फटकाही शेतकऱ्यांना बसतोय. मक्याचे भाव पुढील काळातही दबावातच राहू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. शेवगा भावाने यंदा विक्रमी टप्पा गाठला होता, मात्र काही दिवसांपासून बाजारातील शेवग्याची आवक सुधारली आहे. याचा दबाव दरावर आलाय. शेवग्याचे भाव आता नरमलेत, तरीही काही बाजारांमध्ये शेवग्याला कमाल पंधरा हजारांपर्यंत भाव मिळतोय, तर सरासरी भाव पातळी दहा हजार ते बारा हजार रुपयांच्या दरम्यान आहे. शेवग्याची आवक वाढली तरी आवकेचा दबाव कमीच आहे. शेवग्याच्या आवकेत पुढील काही दिवसांमध्ये काहीशी सुधारणा होऊ शकते असा अंदाज शेवगा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सध्या तुरीला चांगला उठाव आहे, तर दुसरीकडे तुरीची आवक कमी आहे. त्यामुळे तुरीच्या भावाला चांगला आधार मिळालाय. तुरीचे भाव जानेवारी महिन्यात क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयाने सुधारलेत. सध्या बाजारात तूर सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान विकली जाते. तुरीची आवक पुढील काही दिवसांमध्ये वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुरीचे दर स्थिरावण्याची शक्यता आहे. बाजारात आवकेचा दबाव वाढल्यानंतर दरावरही दबाव दिसू शकतो, पण हमीभावाने खरेदी सुरू झाल्यानंतर दबाव टिकून राहण्यास मदत होईल असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.